नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिरपूरचा मानाचा रथ श्री रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर सप्तशृंगी देवीच्या गडाकडे पदयात्रेने झाला रवाना. चैत्र उत्सव दोन हजार पंचवीस साठी शिरपूरचा मानाचा रथ श्री रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता वणी येथील सप्तशृंगी देवीच्या गडाकडे पदयात्रेने रवाना झाला. जय मातादी पदयात्रा समिती ट्रस्ट शिरपूरतर्फे सालाबादाप्रमाणे श्री रामनवमीच्या पावन शुभ मुहूर्तावर माडी गल्ली खालचे गाव शिरपूर येथून विधिवत पूजा व महाआरती करून मानाच्या रथासोबत पदयात्रा आणि ध्वजयात्रा सुरू करण्यात आली. माडी गल्ली, मारवाडी गल्ली, बोरा मस्जिद, पाच कंदील, खंडेराव मंदिर, सावर्डे, नरडाणा, सोनगिरी, धुळे, झोडगे, चाळीसगाव फाटा, दरेगाव, मध्य मालेगाव, बाह्य मालेगाव, दाभाडी मार्गे सटाणा, ब्राह्मणगाव, विठेवाडी, कळवण, कोल्हापूर, नांदुरी ते थेट सप्तशृंगी गड शिवालय तीर्थापर्यंत असा हा रथ यात्राचा मार्ग आहे. दरम्यान चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूरच्या मानाच्या रथाचे मानकरी व प्रसिद्ध कानबाई आणि सप्तशृंगी देवीचे भक्तिगीताचे निर्माते गीतकार गायक आबा चौधरी, धीरज चौधरी यांचा संपूर्ण चौधरी परिवार या रथयात्रेत सहभागी असतो. सुप्रसिद्ध बजरंग बँड शिरपूरचे कृष्णा मांडोडे, दिलीप मांडोडे हे भक्तिगीताच्या तालावर संगीतमय सेवा देत आहेत. बजरंग बँडच्या भक्तिगीतांच्या तालावर या रथयात्रेचे मार्गक्रमण भक्तिभावाने सुरू आहे. आबा चौधरी आणि त्यांच्या समूहाची भक्तिमय गीतांची पर्वणी ही या रथयात्रेचे प्रमुख आकर्षक आहे. या रथयात्रेचे आज रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरात आगमन झाले. सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत स्वागत लॉजसमोर मनोज गंगावाल यांच्याकडे रथयात्रा मुक्कामाला होती. सायंकाळी पूजा व महाआरती करून दत्त मंदिर, आग्रा रोड, पाचकंदील, गुरुद्वारा मार्गे रथयात्रा सप्तशृंगी गडाकडे रवाना झाली. दरम्यान रथयात्रा धुळे शहरातील आग्रा रोड मार्गे महात्मा गांधी पुतळा चौक येथे आल्यानंतर वैभव श्याम बापूदेव कार्याध्यक्ष धुळे समिती यांनी सहपरिवार रथयात्रेचं स्वागत केलं. या ठिकाणी आबा चौधरी यांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली. तसेच सर्वांनी डीजेच्या तालावर मनमुराद नृत्याचा आनंद घेतला. त्यानंतर रथयात्रा पुढे मार्गस्थ झाली.
जय माता दी, जय खानदेश. शिरपूर आई सप्तशृंगी गडावर जाणारा शिरपूरच्या मानाचा रथ दरवर्षी दरवर्षी श्रीरामनवमीला शिरपूरहून निघत असून चौदसला गडावर पोहोचत असतो. तरी शिरपूर, धुळे, मालेगाव, कळवण या मार्गे दरवर्षी रथ मानाचा रथ शिरपूरचा मानाचा रथ गडावर जात असतो. लाखोच्या संख्येने भाविक या रथाची वाट बघत असतात. या रथाचा महिमा असा की आमचे पूर्वज आजोबा पंजोबापासून ही प्रथा खूप वर्षापासून सुरू आहे, तरी ते मोजली जाणार नाही. पण हा मानाचा रथ मागील तेवीस वर्षापासून अखंड आई सप्तशृंगी गडावर जात असतो. या रथामध्ये आई सप्तशृंगीची प्रतिमा सोबत आमचे आई वडील आजीबाबा हेही रथामध्ये असतात आणि भाविकांची मानता मान मानता पूर्ण होत असल्याने, संकट दूर होत असल्याने भाविकांनी या रथाला मानाचा रथाचं स्वरूप दिलं आहे आणि या रथाचे प्रत्येक गावात उत्साहाने स्वागत होत असतं. म्हणून या रथाची आणि आई सप्तशृंगी गडाची खूप महिमा वाढली. प्रत्येक गावाला भाविक महाप्रसादाचं आयोजन करीत असतात. राजकीय क्षेत्रही या भक्तिमय वातावरण वर्णात निर्मळपणाने सामील होतं.